आणि अडकला गेलं आणि पती आहेत ते सापडले नाही आहेत एनडीआरएफची मोहीम चालू आहे आम्ही सगळे मिळून एफ आर दाखल करतोय जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे तर नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे ती शोकांतिका आहे <laughs> चोवीस तास झाले था त्यांना माहिती पण नाही घटना आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता आमच्या अंडर येत नाही मेरे अंडर आता नाही आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात एन आयचा अधिकारी म्हणतोय आम्हाला माहिती नाही माझ्या अंडर येत नाही आणि आता सोक्षमोक्ष झाला पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हालगर्जीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्ष मोक्ष लहान सात वर्षाची मुलगी आहे पण आम्ही त्या ठिकाणी ताबडतोब अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी पण तुम्ही बघा कहर आणि कळस की एक कुठेच काही खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि इथे एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले पत्रे कधी आज सकाळी सगळे डोळ्यांची म्हणजे काल परवापासून मी बघते आहे की प्रशासन एवढा गर्जीपणाने काम करत आहे की जीव हानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत आणि आता तर निगरगट झालेत की ते होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाही खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाल्या महाराष्ट्र या ठिकाणी अधिकार पाणी देखील केलेलं नाही पाणी देखील केली नाहीये माहिती नाही उडवा उडवीची उत्तरं माझ्याकडे नाही त्याच्याकडे असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड उत्तरं जी आपण म्हणतोय ती ऐकून ऐकायला येत आहेत पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी पण आता आम्ही थांबणार नाही एन डी आर एफची शोध मोहीम चालू आहे एफ आय आर लॉन्च केला आहे आता त्याच्यानंतर करतोय आता त्याच्यानंतर पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की असे बॅ जर जर होत असेल तर प्रशासक प्रशासकीय प्रशासनाने संवेदनशीलतापणा तिथे तरी दाखवायची म्हणजे आता सगळं कमर्शियल झालंय सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू यांचा आहे लोकांचं यांना काही पडलं नाहीये जीवाचं यांना काही पडलं नाहीये जीवाशी खेळी जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळण्यात जाते फक्त स्वतःचे खिशे गरम खायला